शाहू महाराजांची जयंती दिल्लीत पहिल्यांदा संसद भवन मध्ये जर कुणी सुरुवात केली असेल तर हा संभाजी छत्रपती आजपर्यंत एकदाही शाहू महाराजांची जयंती ही संसद संसद भवन मध्ये पार्लमेंट मध्ये झाली नव्हती हे मी सुरुवात केलेली मला हे पूर्ण माहिती शिकवत आहे मला तर एक प्रश्न विचारायचा आहे एक यासिम भटकळ हा अतिरेकी होता अतिरेकी इंडियन मुजाहिदीन संघटनेचा तो सदस्य आहे जर्मन बेकरी जो बॉम्बस्फोट झाला त्याचा मुख्य आरोपी आहे सात आठ ठिकाणी आज जे बॉम्बस्फोट झाले त्याचा तो प्रमुख आहे प्रमुख म्हणजे त्याचा त्याचा मुख्य एक भाग होता त्याचा हा यासीन भटकर विशाळगडला राहिला होता हे त्याची नोंद आहे ओढा मोठा तिरकी राहिलाय कुठे विशाळ गौडवर किल्ल्यावर त्यावेळी हे महाशय कुठे होत त्यावेळी यांचं पुरोगामित्व लपलं होत आणि मला शिकवत पुरोगामित्व काय शाहू महाराजांच्या घराण्यात शिवाजी महाराजांच्या घराण्यात माझा जन्म झालाय आणि म्हणून मला काय आहे मला पूर्णपणे माहित आहे गडकोट किल्ल्यांचं मी प्रामाणिकपणाने काम करत आजपर्यंत रायगड किल्ल्याचं तुम्ही किती गटकोट किल्ल्याला पैसे दिले तो पाच कोटी रुपये मी विशाल गडला दिले पुरातत्व खात्याच्या माध्यमातून रांगणा जिथं तारा राणेंचं वास्तव दिलं नाहीत माझ्या प्रयत्नात गटकोट किल्ल्याच्या पुरातत्व खात्याच्या माध्यमातून दिले हे ते दिसलं नाही मग गटकोट किल्ल्यांसाठी मी प्रामाणिक प्रयत्न करा नको ते निघण्यासाठी माझा प्रयत्न नसावा दीड वर्षापासून मी माझ त्यावेळी तुम्हाला दीड वर्ष पालकमंत्री तुम्ही असताना तुम्हाला किंबणा आणि इथल्या नेत्यांना दिसून येते ने का सरकारने सुद्धा का गांभीर्य घेतलं नाही का प्रशासनाने गांभीर्य घेतलं नाही अकराशे बघतांच्या मध्ये का तुम्ही यंत्रणा लावली नाही आकाश दाखवणार आहे शिवभक्त कारण का त्यांची जेन्युअनली ते तो अडचणीत आहे जे अडचणीत आहे बघायला लागलाय ना काय चाललंय अत्य विशाळगड वर अहो ज्या विशाळगडनी शिवाजी महाराजांना संरक्षण दिलं रक्षण केलं स्वराज्याचं रक्षण केलं ज्या मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर छत्रपती संभाजी महाराज छत्रपती राजाराम महाराज तारा वास्तव्य होतं अनेक राजधानीमध्ये विशाळगड ही एक राजधानी आहे मराठ्यांची आणि या विशाळगडवर असा गलिचपणा जो चालतो तुम्ही सहन करू शकता मी म्हणताय संभाजीराजेंचं पुरोगमित्व करायला लागलं हो तुम्ही स्वतः तुमचं पुरोगमित्व काय तुम्ही स्वतः चिंतन करा कुठनं कुठनं पैसे इकडे तिकडे गडबड केलेत आणि जाताना दुसऱ्या महायुतीमध्ये आयुष्यभर शाहू फुले आंबेडकर नाव घेता हो आणि जातात